नमस्कार, मी हेरंब कुलकर्णी. नुकत्याच विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकांचं वेगवेगळं विश्लेषण सुरू आहे. यामध्ये आज मी घराणेशाहीचे विश्लेषण आपल्यासमोर मांडतो आहे. ज्या उमेदवारांचे आई किंवा वडील आमदार खासदार होते त्या कुटुंबातील किती उमेदवार लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत होते याचा मी अभ्यास केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की लोकसभेच्या 48 मतदारसंघांमध्ये 38 उमेदवार हे घराणेशाही पार्श्वभूमी असलेले होते आणि 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये 237 उमेदवार हे घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेले होते. याचा अर्थ जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये एक तरी उमेदवार घराणेशाहीचा होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यात सुद्धा 50 मतदारसंघ विधानसभेचे असे होते की ज्यामध्ये एकापेक्षा जास्त म्हणजे 2 उमेदवार घराणेशाहीचे होते. 10 मतदारसंघ असे होते की ज्या ठिकाणी 3 उमेदवार हे घराणेशाहीचे होते आणि एक मतदारसंघ असा होता की त्या मतदारसंघामध्ये 4 उमेदवार घराणेशाहीचे होते. इतकं प्रचंड प्रमाण घराणेशाहीचं महाराष्ट्रामध्ये आहे. राजकीय पक्षनिहाय आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जरी 2 तुकडे झाले तरीसुद्धा शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोन्हीतील घराणेशाही दिलेल्या उमेदवारांची संख्या ही 43% पेक्षा जास्त आहे. शिवसेनेचं प्रमाण अजूनही कमी आहे, ते 19-20% दोन्ही गटांचं आहे. काँग्रेस तर घराणेशाहीचा पक्षच मानला जातो, त्यांचं प्रमाण 41% आहे. सर्वात गंभीर प्रकार हा भारतीय जनता पक्षाबाबत आहे. पंतप्रधानांपासून सारेजण काँग्रेसच्या घराणेशाहीवर टीका करत 10 वर्ष सत्तेवर आहेत, परंतु दिवसेंदिवस भारतीय जनता पक्षाची घराणेशाही वाढत आहे. 32% उमेदवार हे घराणेशाहीचे आहेत असं या अभ्यासातून दिसून येतं. महाराष्ट्रातील अनेक घराणी सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाकडे जात आहेत हे याच्यातून दिसून येतं. पुन्हा नातेसंबंधांचा तिढा हा वेगळाच विषय आहे. आपल्याच कुटुंबामध्ये अधिकाधिक सत्ता यावी म्हणून मुलाला, पत्नीला, मुलीला, पुतण्याला तिकीटं घ्यायची अशी एक मोठी परंपरा महाराष्ट्रात तयार झाली आहे. त्यात वडील आणि मुलगा उभे आहेत असे 2 मतदारसंघ आहेत, वडील आणि मुलगी उभे आहेत असे 3 मतदारसंघ आहेत, काका आणि पुतण्या असे मतदारसंघ जवळपास 6 आहेत आणि भाऊभाऊ असलेले मतदारसंघ जवळपास 11 आहेत. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर या घराणेशाहीचा शिरकाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये का होतो आहे? राजकीय पक्ष इतकी टीका होऊन सुद्धा घराणेशाहीच्याच उमेदवारांना का प्रेफरन्स देतात, प्राधान्य देतात? तर याचं महत्त्वाचं कारण हे आहे की घराणेशाहीचा उमेदवार हा निवडून येण्याची त्यांना खात्री वाटते.
याचं कारण 2-3 पिढ्यापासून त्या कुटुंबात सत्ता असल्यामुळं त्यांचा लोकसंपर्क खूप मोठा असतो. अनेक सहकारी संस्था, खाजगी संस्था यांनी उभ्या केलेल्या असतात. त्यातील कर्मचारी हे त्यांचे लाभार्थी असतात. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता याच्यातून मोठ्या प्रमाणावर संपत्ती असते. नोकरदार कर्मचाऱ्यांनाच कार्यकर्ते बनवून प्रचारामध्ये वापरता येतं. तर याचा वापर करण्यासाठी राजकीय पक्ष या घराण्यांच्या मागे असतात की तुम्ही आमचं तिकीट घ्या, आणि त्यामुळं हे उमेदवार मोठ्या संख्येनं सातत्यानं पक्ष बदलत राहतात. याचं कारण घराणे हाच यांचा पक्ष असतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये gharaneshahi जिंकली आणि gharaneshahi हरली. राजकीय पक्ष जिंकत नाहीत आणि राजकीय पक्ष हरत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. घराणेशाहीवर आम्ही लिहायला गेलो, बोलायला गेलो की सातत्याने एक 3-4 प्रश्न नेहमी विचारले जातात, त्याचे उत्तर मी आपल्याला देतो. पहिला प्रश्न, अगदी गुळगुळीत झालेलं वाक्य, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो तर मग आमदाराच्या मुलाने आमदार झालं, खासदाराच्या मुलाने खासदार झालं तर कुठं बिघडलं? आमचं बिघडत काहीच नाही. मुद्दा हा आहे की डॉक्टरचा मुलगा 25 वर्षाचा झाल्यानंतर थेट दवाखान्यात जाऊन वडिलांच्या दवाखान्यात इंजेक्शन द्यायला किंवा सलाईन द्यायला सुरुवात करत नाही. तो अगोदर 12वीला चांगले मार्क पाडतो, चांगले मार्क पाडल्यानंतर मेडिकलचा अभ्यासक्रम पूर्ण करतो, त्यानंतर एखाद्या हॉस्पिटलमध्ये इंटर्नशिप करतो आणि इंटर्नशिप केल्यानंतर मग तो डॉक्टर होतो. इथे इंटर्नशिप वगैरे भानगडच नाही. इथे फक्त दोनच निकष आहेत की तुमचं वय 25 वर्ष असलं पाहिजे आणि तुम्ही कोणत्या तरी आमदार खासदारांच्या घरामध्ये जन्माला आले पाहिजेत, म्हणजे तुमचं आमदार होणं पक्कं झालं. या दोन गोष्टीची तुलना कशी करता येईल? आमचा विरोध तुमच्या राजकारणात येण्याला नाहीच आहे. ते असं विचारतात की मग आमच्या राजकीय ह्या मुलामुलींच्या घरामध्ये राजकारणात इतकं चांगलं वातावरण असतं, त्याचा त्यांना नैसर्गिक फायदा होतो, त्यांची समज विकसित झालेली असते, मग त्यांनी राजकारणात आलं तर कुठं बिघडलं? काहीच हरकत नाही ना. पण तुम्ही रांगेमध्ये या, तुम्ही अगोदर ग्रामपंचायत सदस्य व्हा, तुमच्या पक्षामध्ये एक 5-10 वर्ष काम करा, त्या पक्षातल्या सिनियर कार्यकर्त्यांना अगोदर तिकीट घेऊन निवडणूक लढू द्या आणि मग तुम्ही पक्षामध्ये सिनियर झाल्यानंतर मग तुम्ही आमदार खासदार झाले तर कुणाचाच विरोध असायचं कारण नाही. पण काल तुम्ही कुणीच नव्हता आणि आज केवळ 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तिकीट मिळतं आणि तुम्ही आमदार खासदार होता, हे कसं चालेल? या कार्यकर्त्यांचं जितकं वय असतं, या नेत्यांचं जितकं वय असतं, तरुण नेत्यांचं, तितकी वर्ष त्या मतदारसंघामध्ये कार्यकर्ते पण केलेले अनेक कार्यकर्ते असतात, पण केवळ त्यांच्याकडे घराणा नाही आणि पैसा नाही म्हणून त्यांना या निवडणुकीतून डावललं जातं. हा एक महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी मांडावा वाटतो. पुढचा मुद्दा ते असं म्हणतात की असतील घराण्यातले, पण शेवटी लोकच त्यांना निवडून देतात ना, आम्ही पुष्कळ तिकीट देतो पण जनता शिक्कामोर्तब करते. हे सुद्धा अर्धसत्य आहे. याचं कारण असं की ती विषम लढाई असते. समोरचा जो उमेदवार असतो हा उमेदवार अत्यंत <clears throat> कमी ताकदीचा असतो. याचं कारण यांच्याकडे घराण्याचा वारसा असतो, दोन दोन तीन तीन पिढ्याची सत्ता असल्यामुळं गावोगावी प्रचंड मोठं नेटवर्क असतं, संपर्क असतो, कार्यकर्त्यांचं जाळं असतं. खाजगी सहकारी संस्था उभारल्यामुळं कर्मचारी हाताशी असतात, त्या कर्मचाऱ्यांना वापरलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सत्तेतून मिळालेला प्रचंड पैसा या घराण्यांकडे असतो. हे विरोधी पक्ष त्या मतदारसंघात एकतर उभाच राहू देत नाहीत, एकतर त्याला जवळ करून सत्तापद देतात किंवा दबाव दडपण आणून त्याला अत्यंत त्याला दुर्लक्षित होईल अशा पद्धतीने त्याला करून टाकतात. आणि म्हणून आपल्याला असं लक्षात येईल की या साखरपट्ट्यामध्ये किंवा घराणेशाहीच्या मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष अत्यंत कमकुवत आपल्याला दिसून येतो. आणि अशा विषम लढाईमध्ये तुम्ही जिंकून येण्यामध्ये काय कौतुक आहे? आणि म्हणून लोकांनी आमच्यावर शिक्कामोर्तब केलं हे म्हणण्यात काहीच अर्थ नाही. पुढचा त्यांचा मुद्दा असतो की अनेक आमदार खासदार पुष्कळ घराणेशाहीतून आलेले असतील, पण त्यांनी उत्तम काम केलेलं आहे, अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत, ते यशस्वी मंत्री आहेत. हा युक्तिवाद चातुर्वर्ण व्यवस्थेसारखा आहे हे मी आपल्या लक्षात आणून देतो. जेव्हा दलित ओबीसी शिकत नव्हते त्या काळामध्ये सुद्धा ब्राह्मण वर्ग फक्त शिकत होता, तर त्या काळात असं म्हटलं जायचं ना की आम्ही अतिशय चांगलं काम करतोय, आम्ही चांगलं काम करत असताना कशासाठी तुम्ही आम्हाला इतरांनी शिकलं पाहिजे किंवा इतरांनी समाजाचं नेतृत्व केलं पाहिजे. हा चुकीचा युक्तिवाद यासाठी आहे की घराणेशाहीतून आलेले जे सुभेदार आहेत त्यांच्यापेक्षा कदाचित जे घराणेशाहीतून आलेले नाहीत ते जास्त क्षमतेचे असू शकतात, हेही आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांना संधीच मिळालेली नाही ना, तुमच्या मुलामुलींना संधी मिळाली म्हणून ते आज मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेले दिसतात, पण ज्याच्या घरामध्ये कुठलाही घराणेशाहीचा वारसा नाही असा तरुण किंवा तरुणी ही तुमच्यापेक्षा जास्त क्षमतेची असू शकते, पण तुम्ही त्यांना संधीच दिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण घेता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा शिकले आणि त्यांनी प्रचंड मोठं ज्ञान आणि पदव्या संपादन करून भारताची राज्यघटना लिहिली, तेव्हा आम्हाला कळालं की दलित समूहातून आलेला एखादा मुलगा किती प्रचंड क्षमतेचा असू शकतो. मग तसंच मला म्हणायचं आहे की घराणेशाहीत नसलेले अनेक आमदार सुद्धा अत्यंत कर्तृत्ववान आहेत. मग असा उलटा युक्तिवाद सुद्धा त्या ठिकाणी करता येईल. मग अजून एक मुद्दा येतो की मग इतर क्षेत्रात घराणेशाही नाही का? उद्योगधंद्यांमध्ये घराणेशाही असते, संगीताच्या क्षेत्रात घराणेशाही असते, त्या घराणेशाहीचं समर्थन कोणीच करणार नाही. पण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की संगीताच्या कुटुंबामध्ये एखादी घराणेशाही आहे त्याचा लोकशाही व्यवस्थेवर विपरीत परिणाम होत नाही. पत्रकारितेच्या लेखकाच्या घरात एखादा लेखक निर्माण होणं, पत्रकाराच्या घरात पत्रकार निर्माण होणं, याच्यामध्ये विपरीत परिणाम हा लोकशाहीवर थेट होत नाही.
लोकशाही ही विकेंद्रित रचना आहे आणि अशा कालखंडामध्ये जर तुम्ही एका कुटुंबामध्ये सत्ता जर केंद्रित केली तर लोकशाहीचे विकेंद्रीकरण होत नाही. केंद्रीकरणातून अनेक प्रकारचे दोष निर्माण होतात. सर्वसामान्य कुटुंबामधली मुलं ही राजकारणामध्ये येऊ शकत नाहीत. आज सर्व जातींमध्ये आज शिक्षणाचं प्रमाण पोहोचलंय, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकांक्षा तयार झाल्या आहेत. दलित, आदिवासी, भटके विमुक्त, मुस्लिम ह्या समूहांमध्ये सुद्धा शिक्षणाचं प्रमाण वाढले आणि त्या समूहामध्ये सुद्धा अनेकांच्यामध्ये आकांक्षा निर्माण झाल्या. अशा कालखंडामध्ये आपल्याला त्यांच्यापर्यंत नेतृत्व जर पोहोचवायचं असेल तर घराणेशाहीचा अडसर दूर केला पाहिजे आणि सर्वांना नेतृत्वाची संधी मिळाली पाहिजे. म्हणून आमचा घराणेशाहीला विरोध आहे. जर राजकीय पक्ष हे थांबवणार नसतील तर अमेरिकेमध्ये ज्याप्रमाणे तुम्हाला 2 वेळाच फक्त निवडणूक लढवता येते तशा पद्धतीची घटना दुरुस्ती भारतात करायला पाहिजे आणि वडील, आई, मुलगा आणि मुलगी असं कुटुंब हे एकक पकडून त्यांना फक्त एक निवडणूक 2 वेळाच लढवता येईल अशा पद्धतीचा कायदा केला पाहिजे. म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त व्यक्तींना निवडणूक लढवायची संधी मिळून नेतृत्वाची कार्यशाळा ही निवडणूक ठरू शकेल. आणि म्हणून चर्चेच्या पातळीवर जनहित याचिका, घटना दुरुस्ती या पद्धतीनं आपण लवकरात लवकर ही घराणेशाही संपवली पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलामुलींना राजकारणात येण्याची संधी दिली पाहिजे. म्हणून हा घराणेशाहीचा अभ्यास या ठिकाणी मी मांडतोय. धन्यवाद.